Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
खटाव तालुक्यातील वडूज येथील हजारो भाविकांचा आराध्य दैवत श्री सिद्धिविनायक अखंड हरिनाम पारायण सप्ताह व रथोत्सव निमित्त वडूज पंचक्रोशीतील नागरिकांची बैठक सिद्धिविनायक मंदिरात पार पडली. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री सिद्धिविनायक मंदिरामध्ये श्री गणेश जयंती व श्री ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचं शनिवार दिनांक 25 जानेवारी 2025 ते दिनांक शनिवारी 1 फेब्रुवारी 2025 अखेर आयोजन करण्यात आलं असून यावर्षी भाविकांनी उदंड प्रतिसाद देण्याचं आवाहन श्री सिद्धिविनायक मंदिर देवस्थान ट्रस्टच्या वतीनं करण्यात आलंय. दरम्यान गुरुवार दिनांक 26 डिसेंबर 2024 रोजी सायंकाळी 5 वाजता श्री सिद्धिविनायक मंदिरामध्ये वडूज ग्रामस्थांची मीटिंग पार पडली. यावेळी विश्वस्त व ग्रामस्थ उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
या वडूज नगरीचे आराध्य दैवत सिद्धिविनायक मंदिर, या मंदिरामध्ये गेल्या 43 वर्ष अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे आणि या वर्षी हा सप्ताह 43व्या वर्षी पदार्पण करणार आहे. तरी सर्व सिद्धिविनायक ट्रस्टच्या सहकार्य आणि विश्वस्त मंडळाने आज पारायणाची मिटिंग घेऊन पारायण ह्या वर्षी अतिशय उत्कृष्ट, त्यात हरिनाम अखंड हरिनाम यज्ञ सोहळा व श्रोत्यांसाठी अतिशय प्रवचन सेवा उत्कृष्ट आणि त्यापेक्षाही कीर्तन सेवा उत्कृष्ट, हरिपाठ, कीर्तन, काकडा, प्रवचन अशी सेवा आपल्या या वडूज नगरीत दिनांक 25/1 ते 1/2 या कालावधीत पार पाडणार आहे. कार्यक्रम सोहळा अतिशय शिस्तप्रिय होतो आणि त्या पद्धतीनं ग्रामस्थांचा एक उत्कृष्ट असा प्रतिसाद याही वर्षी राहणार आहे. त्यामुळे ह्या सोहळ्याचा आणि ज्ञानदानाचा सर्वांनी लाभ घ्यावा हीच सिद्धिविनायक ट्रस्टतर्फे सर्व ग्रामस्थांना आणि परिसरातील लोकांना आव्हान.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.